नमस्कार मैत्रिणींनो, आषाढ महिना चालू आहे, त्यासाठी सर्वत्र तळणीचे पदार्थ बनवले जात आहेत. पण यासोबतच 2 दिवसावरती आषाढी एकादशी आलेली आहे, त्यासाठी आज आपण उपवासाच्या मस्त खमंग अशा पुऱ्या बनवतोय, त्याही गोड आणि तिखट दोन्हीही. तर चला लगेच आपण recipe ला सुरुवात करूयात. तर इथं मी काय केलेलं आहे, मध्यम किंवा छोट्या साईजवाले 4 बटाटे आहेत ते मी इथे घेतलेले आहेत. हे आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी हे कुकरमध्ये घातलेले आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपले बटाटे शिजतात. यासोबतच आपल्याला यामध्ये काय करायचे, तर मी इथं लाल भोपळा घेतलेला आहे, कारण आपण गोड पुरी आणि तीखट पुरी दोन्हीही बनवतो, त्यासाठी इथं मी लाल भोपळाही घेतलेला आहे, तोही असाच या बटाट्यावरती ठेवला आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि एक 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपले हे दोन्ही पदार्थ जे आहेत ते चांगले शिजतात. तर इथं शिजून थंड झालेले आहेत दोन्ही पदार्थ आपले. तर मी सर्वप्रथम भोपळा घेतलेला आहे, तर तो छान असा शिजलेला आहे, थंड झालेला आहे, म्हणजे हलकासा गरम आहे. तर तो चांगल्या पद्धतीने आपल्याला जेव्हा हाताळता येईल, म्हणजे टेम्परेचर त्याचं तशा पद्धतीचं होईल, त्यावेळेला अशा प्रकारे त्याचा जो गर आहे तो आपल्याला चमच्याच्या मदतीने काढून घ्यायचा आहे. संपूर्ण गर ह्याच्यातला जो आहे तो आपल्याला बाजूला वेगळा करून घ्यायचा आहे. यापासून आपण गोड पुरी बनवतोय, त्यासाठी इथे मी गूळ घेतलेला आहे. याचं प्रमाण असं वगैरे मी काही मोजून घेतलेलं नाही. तुम्हाला जर असंच घ्यायचं समजत नसेल तर सेम जेवढं क्वांटिटीमध्ये तुमचा भोपळा शिजून झालेला आहे तेवढा तुम्ही इथं गूळ घेऊ शकता. वाटीनं मोजून घेतला तरीही चालेल. तर हे काय केलंय मी, भोपळा हलकासा गरम आहे त्यामध्येच हा जो गूळ आहे तो छान असा स्मॅशरने स्मॅश करून घेतलाय, म्हणजे या भोपळ्याच्या गरमीने हा जो गूळ आहे तो वितळला जातो आणि छान असा एकसारखा होतो. त्यासाठी हलका गरम भोपळा असतानाच हे आपल्याला करायला सुरुवात करायची. तर पाहू शकता छान असं हे एकजीव किंवा एकत्रित असं झालेलं आहे मस्त. त्यासाठी आपली पुरी ही एकसारखी व्हावी त्यासाठी हे एकत्रित किंवा एकजीव मिश्रण करणं गरजेचं आहे. तर इथं जे आहे ते एकत्रित असं झालेलं आहे. उपवासाची पुरी बनवतो आपण, त्यासाठी इथं उपवासाचं पीठ वापरायचं आहे. तुमच्याकडे जे कुठली भाजणी असेल किंवा काही असेल ते पीठ तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर मी इथं थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये जे वरईचं पीठ आहे माझ्याकडे ते घातलेलं आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जे कुठलं उपवासाचं किंवा भाजणीचं पीठ असेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता. तर वरईचं पीठ जे आहे ते जसं लागेल तसं यामध्ये घालत जायचे आणि घट्टसर किंवा आपल्याला पुरी जशी बनवता येईल तसा गोळा जो आहे तो आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे. तर एकदाच पीठ घालायचं नाही, जशी आवश्यकता पडत जाईल तशा प्रकारे पीठ आपल्याला घालत जायचे आणि हलकासा मऊ असा याचा गोळा जो आहे पाहू शकता मस्त असा इथं मी बनवून घेतलेला आहे. हा आता आपल्याला मुरण्यासाठी एक 5 मिनिटासाठी तरी ठेवून द्यायचा आहे. त्यासाठी मी हा बाजूला काढून ठेवते आणि ठेवून देते. तर याच भांड्यामध्ये आता मी इथं जे उकडलेले आपले बटाटे होते ते सोलून घेतलेले आहेत. तर सेम आता याची आपल्याला तीखट पुरी बनवायची आहे, त्यासाठी इथं या बटाट्याचा वापर करायचा आहे. तर बटाटे एकसारखे व्हावे किंवा याचा किस जो आहे तो एकसारखा व्हावा, पुरीमध्ये कमी जास्त मागे पुढे होऊ नये त्यासाठी इथे किसणीने मी अशा प्रकारे किसून घेत आहे. तुम्ही स्मॅशरने केले तरीही चालेल, फक्त एकसारखा बटाटा झाला पाहिजे, स्मूथ असा, म्हणजे आपली पुरी जी आहे तीही छान टम्म अशी फुगते आणि एकसारखी बनते. तर इथं बटाटा किसून घेतलेला आहे. तीखट पुरी बनवते आपण, त्यासाठी इथं मी ठेचा बनवून घेतलेला आहे. यामध्ये मी जिरं, मीठ आणि हिरवी मिरची घातलेली आहे. तुमच्याकडे उपवासाला काय काय खातात ते तुम्ही यामध्ये घालू शकता. कुठे कोथिंबीर खातात, कुठे जिरं खातात, कुठे जिरं खात नाहीत, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये काय घालायचं ते घालू शकता. तर इथं मी आणखीन थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि सेम यामध्येही मी वरईचं पीठ जे आहे ते घालून घेत आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जे उपवासाचं पीठ असेल किंवा सिंपलमध्ये तुम्ही घरी वरई आणि जो साबुदाणा असतो तो हलकासा भाजून घ्यायचा आणि मिक्सरमधून चांगलं त्याचं बारीक पीठ दळायचं, तसं केलं तरीही चालतं. याप्रमाणे म्हणजे अशा पद्धतीने पीठ घरच्या घरी तयार करून आपण उपवासाच्या घाऱ्याही बनवलेल्या आहेत. ती recipe आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथं पहिल्या पिठासारखंच मी सेम हे पीठही छान घट्ट असं मळून घेतलेलं आहे. याची आपल्याला पुरी व्यवस्थित अशी बनवता यावी अशा पद्धतीचं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे, दोन्हीही पीठ. तर हे पीठ जोपर्यंत आपण मळत होतो तोपर्यंत आपलं जे पहिलं पीठ होतं जे गोड पुरीचं ते इथं मुरलेलं आहे. तर त्यासाठी आता आपल्याला पुरी बनवायची आहे त्याची. तर इथं मी 2 प्लास्टिकचे पेपर घेतलेले आहेत, म्हणजे पिशवीचा कागद घेतलेला आहे. त्याला आपल्याला दोन्ही बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही याला पिठी लावूनही लाटू शकता, पण अशा पद्धतीने बनवल्यावर आपली जी पुरी आहे ती पटकन होते. त्यासाठी इथं मी हे जे प्लास्टिकचे पेपर आहेत ते घेतलेले आहेत आणि या पिठाचा अशा प्रकारे गोळा करायचा आहे. आपल्याला किती मोठी पुरी बनवायची आहे त्यानुसार याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. या पेपरवरती ठेवायचा आहे. दुसरा पेपर वरतून आपल्याला ज्या बाजूने आपण तेल लावलेलं आहे त्या बाजूने ठेवून घ्यायचा आहे. आपण हातानेही याला बनवू शकतो किंवा अशा प्रकारे प्लेटने बनवायचे. प्लेटने बनवल्यावर एकदम पटकन बनून जातो, म्हणून प्लेटने याला प्रेस करायचं आहे किंवा बाहेर द्यायचा आहे. तर पाहू शकता मस्त अशी आपली पुरी जी आहे ती इथं बनवून तयार होते. हाताने हलकीशी एकसारखी करून घ्यायची किंवा तुम्हाला छोटी मोठी वाटत असेल तर आणखीन थोडंसं याला प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही आपली जी गोड पुरीची पुरी आहे ती पाहू शकता मस्त एकसारखी अशी तयार झालेली आहे. यामध्ये भोपळा थोडा थोडा दिसतोय, पाहू शकता छान एकसारखा भोपळा आपला झालेला आहे. तर इथं आता तेल गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये पुरी जी आहे ती सोडून घ्यायची आहे आणि छान खमंग अशी तळून घ्यायची आहे. तर पुरी अगोदर एका बाजूने व्यवस्थित तळू द्यायची, नंतर जेव्हा पुरी तेलावरती हलकी होईल तेव्हा यावरती थोडं थोडं तेल घालायचं आहे, म्हणजे पुरी जी आहे ती वरच्या बाजूनेही चांगली तळली जाते आणि आपली पुरी फुगण्यासाठी मदत होते. तर पाहू शकता झाऱ्याने याच्यावरती हलकं हलकं तेल घालायचं आहे, अंगावर उडू नये याची काळजी घ्यायची आणि नंतर हलक्या हाताने पुरी आपली पलटून घ्यायची. नंतर यामध्ये जेव्हा पुरी आपली व्यवस्थित अशी तळली जाईल तेव्हा पाहू शकता किती मस्त टम्म अशी आपली पुरी जी आहे ती फुगून येते. मीडियम फ्लेमवरती तळायचं आहे. खूप तेल आपलं गरम नसावं आणि थंडही नसावं, त्यासाठी मध्यम गरम तेलावरती आपली पुरी जी आहे ती आपल्याला छान अशी तळून घ्यायची. इथं पाहू शकता मस्त अशी फुगलेली पुरी आपली इथं तयार झालेली आहे. सर्व पुरी आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. गोड पुरी अगोदर तळायचे, म्हणजे जे आपलं तेल आहे ते आपलं तिखट होत नाही किंवा तिखटाची चव आपल्या तेलामध्ये उतरत नाही. तर त्यासाठी मी गोड पुऱ्या अगोदर बनवून घेतलेल्या आहेत आणि आता इथं तीखट पुरी बनवत आहे. तर सेम ज्याप्रमाणे आपण गोड पुरी बनवली होती त्याप्रमाणेच मी इथं तीखट पुरीही बनवून घेत आहे. तर सेम जी पद्धत होती त्याप्रमाणे तेल लावलेलं आहे दोन्ही पेपरला आणि इथं प्लेटनी अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे छान अशी आपली पुरी एकसारखी अशी तयार होते. काही कमी जास्त वाटत असेल तर हाताने अशा पद्धतीने एकसारखे करून घ्यायचे किंवा हाताने फक्त थापटून घेतली न प्लेटनी दाबता तरी ही पुरी छान होते. आता ही पुरी ही आपल्याला तळून घ्यायची आहे. पाहू शकता छान खमंग अशा पुऱ्या तयार होतात. तर तळताना यालाही आपल्याला काळजी घ्यायची, एका बाजूने व्यवस्थित तळू द्यायचे, नंतर दुसऱ्या बाजूला पलटून घ्यायचे, म्हणजे ही पुरी ही आपली छान अशी तयार होते. तर पाहू शकता अगोदरच ही पुरी छान फुगायला लागलेली आहे. मस्त अशी पुरी एका बाजूने तळली की दुसऱ्या बाजूनेही पलटून घ्यायचे. तर ही पुरी तर आपोआपच फुगून आली, यावरती तर तेल घालायचीही गरज पडली नाही. तर 2 दिवसावरती आषाढी एकादशी आहे, तर दोन्हीपैकी कुठली पुरी तुम्हाला सोपी वाटते ती पुरी तुम्ही यामध्ये बनवू शकता. गोडही पुरी मी एक सोबत दाखवलेली आहे आणि तीखट पुरी एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन्ही पुऱ्या दाखवलेल्या आहेत. तर यानुसार आपण कुठलीही पुरी बनवू शकता. या तीखट पुरीसोबत तुम्ही बटाट्याची भाजी खाऊ शकता किंवा असंच खाल्लीत तरीही चालतं. ऑलरेडी आपण बटाटा यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे वरतून काही नाही घेतलं. या पुऱ्या अशाच खाल्ल्यात, टिफिनला बनवून नेल्यात किंवा घरी आपल्या फॅमिलीसाठी बनवल्यात, रात्रीच्या फराळामध्ये किंवा सकाळच्या फराळामध्ये कधीही तुम्ही या बनवल्यात एकादशीला तरीही चालेल. recipe कशी वाटली कमेंट नक्की करा. दोन्ही पुरीपैकी कुठली पुरी तुम्हाला आवडली हेही मला सांगायला विसरू नका. तर तुम्ही ट्राय करून बघितली आहे उपवासाच्या दिवशी तरीही मला नंतर कमेंट केली तरीही चालतं. साधी सोपी पद्धत आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब.